निसर्गाने जर हे 20 संकेत दिले तर समजा तुम्ही श्रीमंत होणार हे नक्कीच. जेव्हा तुम्ही श्रीमंत होणार असे दिसते तेव्हा निसर्ग काही विशेष संकेत तुम्हाला तुमच्या जीवनात मनुष्याच्या भाग्यातील सर्व गरिबी निघून जाणार असते आणि मनुष्य करोडपती होणार असतो. श्रीमंत होण्याच्या अगदी आधी हे तुम्हाला 20 चांगले शुभ संकेत दिसू लागतात. या शुभ संकेतांकडे कधीही दुर्लक्ष करू नका. हे शुभ संकेत तुम्हाला अगोदर सावध करतात की तुमच्या आयुष्यात काही मोठ्यात मोठी आनंदी बदल होणार आहेत आणि देवी लक्ष्मी माता लवकरच तुमच्या घरी आगमन होणार आहे. माता लक्ष्मीला धनाची देवी म्हटले जाते. ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची अपार कृपा असते त्याच्या घरात कधीही पैशाची, धनधान्याची, सुख समृद्धीची कमतरता नसते. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी बहुतेक जण वेगवेगळ्या पद्धती वापरून पाहतात. ज्या घरात देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद असतो तिथे कायम शुभ संकेत दिसतात अशी मान्यता आहे. चला जाणून घेऊया हे 20 शुभ संकेत कोणकोणते आहेत, पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुख समृद्धीसाठी आणि धनप्राप्तीसाठी कोणते प्रभावी उपाय केले पाहिजेत याची सविस्तर माहिती देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 1. जर तुम्हाला स्वप्नात पाल दिसली तर तुम्ही ते एक चांगले लक्षण मानले जाते. स्वप्नात पाल पाहण्याचा अर्थ असा होतो की तुमच्या आर्थिक समस्या, कौटुंबिक समस्या लवकरच दूर होणार आहेत आणि देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपा करणार आहे. 2. जर तुम्हाला घुबड, हत्ती, मोर, केळीचा घड किंवा सरडा दिसला तर विश्वास ठेवा की तुमचे श्रीमंत होण्याचे स्वप्न लवकरात लवकर आता पूर्ण होणार आहेत. किंवा तुमचे जे काही स्वप्न असतील, गाडी घ्यायची असू द्यात, बंगला घ्यायचा असू द्या किंवा कोणत्याही परीक्षेत पास व्हायचं असू द्यात, इथपर्यंत सर्व काही स्वप्न तुमचे जे असतील ते स्वप्न तुमचे पूर्ण होणार आहेत असे हे संकेत आहेत. 3. सकाळी उठल्यानंतर तुमच्या कानावर जर शंखांचा आवाज ऐकू आला तर हे देखील एक चांगले लक्षण मानले जाते. सकाळी उठल्यानंतर जर तुम्हाला शंखांचा आवाज ऐकू आला तर समजून जा की तुमचा चांगला काळ, तुमचे चांगले दिवस आता येणार आहेत. 4. तसेच आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा जाणवू लागते. कोणत्याही कारणाशिवाय आनंददायी आणि हलके वाटते. घरातील वायू आणि प्रकाश नैसर्गिकरित्या चांगला वाटतो. घरात सतत मंगलदायी आणि चांगल्या घटना घडवू लागतात.
जसे की विवाह, धार्मिक पूजा किंवा होम हवन. घरातील माणसांचे मन स्थिर आणि प्रसन्न राहते. अचानक तुम्हाला सुख, समृद्धी, धनप्राप्ती होऊ लागते. जसे की गुंतवणुकीत नफा मिळणे किंवा जुनी थकबाकी अचानक परत मिळणे किंवा घराच्या आसपास हळदीसारखा पिवळसर रंग दिसणे हे सुद्धा खूप शुभ संकेत मानले जातो. 5. तुमच्या स्वप्नामध्ये पांढरा हत्ती, साप, कमळ किंवा एखादी महिला पाणी भरताना दिसणे हे सुद्धा आर्थिक प्रगतीचे लक्षण आहे. शांत समुद्र किंवा वाहते पाणी देखील स्वप्नात येणे हे सुद्धा चांगले लक्षण मानले जाते. तुमच्या घराच्या बाल्कनीत किंवा अंगणात पक्षी, विशेषतः कबूतर किंवा चिमण्यांसारखा पक्षी दाणे टिपताना दिसणे हे सुद्धा खूप शुभ लक्षण मानले जाते. 6. घरातील तिजोरी किंवा तुमची ज्या ठिकाणी पैसे ठेवायची जागा असेल ती जागा स्वच्छ केल्यास अचानक धनलाभ होतो. दक्षिणेकडील भिंतीला टेकून तिजोरी ठेवल्यास पैशाची बचत होऊ लागते. वारंवार आर्थिक वृद्धी होऊ लागते आणि त्यात अनुकूलता मिळणे हे संपत्तीच्या वाढीचे लक्षण आहे. जर हे लक्षण दिसू लागले तर घरात स्वच्छता आणि सकारात्मकता ऊर्जा टिकून ठेवणे आवश्यक आहे. 7. तुम्हाला सकाळी उठताच पूजेमध्ये वापरला जाणारा नारळ दिसला तर याचा अर्थ असा होतो की तुमच्यावर देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे. वास्तुशास्त्रानुसार धनप्राप्तीसाठी हा अतिशय चांगला संकेत आहे आणि आर्थिक अडचणी दूर होतात. जर घरात वास्तुदोष असेल तर धनहानी होण्याची शक्यता आहे. 8. घरातील तुमच्या व्यक्तींचं जेवण कमी होणे किंवा घरामध्ये कमी जेवण लागणे किंवा कमी जेवणामध्ये सगळ्यांचे पोट भरणे हा देखील अतिशय चांगला संकेत आहे. घरामध्ये यामुळे सकारात्मक वातावरण तयार होते, सगळे व्यक्ती आनंदी राहतात. 9. जर तुम्हाला सकाळी अचानक स्वप्नात तुमच्या आजूबाजूला कमळ दिसले तर तुमचा दिवस बदलणार आहेत हे स्पष्ट संकेत आहेत. हे समजा महालक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. देवी लक्ष्मीची तुमच्या जीवनात कृपा होणार आहे. लवकरच तुम्हाला धनसंपत्ती मिळणार आहे. 10. जर तुमच्या स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले दिसली तर हे धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते. स्वप्नात एखादे मंदिर पाहणे देखील शुभ मानले जाते. हे देखील शुभ मानले जाते. हे आर्थिक लाभाचे आणि आध्यात्मिक प्रगतीचे लक्षण आहे. 11. जर तुमच्या स्वप्नामध्ये लाल साडी घातलेली स्त्री दिसली हे देवी लक्ष्मीचे लक्षण मानले जाते. 12. स्वप्नात उंचीवर चढणे हे प्रगती आणि यशाचे लक्षण मानले जाते. 13. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर कुठे जात असाल आणि वाटेत तुम्हाला कावळा तोंडात शाकाहारी अन्न किंवा भाकरी किंवा चपाती घेऊन जाताना दिसला तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला कुठून तरी पैसे मिळणार आहेत.
14. जेव्हा तुमच्या जीवनात माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो तेव्हा तुमची झोप पूर्ण होते. तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर जागृत होता. तुमची दैनंदिन दिनचर्या सुधारू लागते आणि हळूहळू सर्व अडचणी दूर होऊ लागतात. शास्त्रामध्ये असे म्हटले जाते की जर तुम्ही पहाटे 3 ते 5 या वेळेत उठलात तर तुमच्या जीवनात दुःखाचे ढग निघून जातात आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर येऊ लागतो. 15. जर तुमच्या घरामध्ये कुठून तरी बाहेरून काळ्या मुंग्या येताना दिसल्या तर हे देखील संपत्ती मिळण्याचे संकेत आहेत. तर तुम्ही काळ्या मुंग्यांना पीठ किंवा साखर देऊन संतुष्ट करू शकता आणि यामुळे आपली संपत्तीही वाढते. आणि जर तुम्हाला सकाळी घराबाहेर पैसे पडलेले दिसले तर ते देखील पैशाच्या आगमनाचे लक्षण आहे. लवकरच तुम्हालाही पैसे मिळतील. 16. जर तुम्ही कपडे घालताना तुम्हाला किंवा कपडे काढताना जर तुमच्या खिशातून पैसे पडलेच तर ते पैसे मिळण्याचे लक्षण आहे. 17. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या हाताला आणि स्त्रियांच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर ते अतिशय चांगले लक्षण मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनात पैशाच्या संबंधित समस्या आता दूर होणार आहेत आणि तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होणार आहे. 18. सकाळी सकाळी उठताच तुम्हाला शंखांचा आवाज ऐकू आला तर ते जीवनात चांगल्या बदलांचे लक्षण मानले जाते. हे चिन्ह सूचित करते ही तुमची वाईट काळात चांगले काळ बदलणार आहे. तसेच तुम्ही आयुष्यात काही मोठे यश मिळू शकणार आहे. हे घरात पैसे येण्याचे लक्षण देखील असू शकते. 19. जर सकाळी एखादी गाय तुमच्या दारात येऊन हंबरू लागली तर तुम्ही ते देवाचे आशीर्वाद समजावे आणि गायीला भाकरी किंवा गुळपोळी खायला देऊन निरोप द्यावा. याचा अर्थ असा होतो की माता लक्ष्मीने तुमचे स्वतः दारात येऊन तुमचे दार ठोठावले आहे. 20. तज्ज्ञांच्या मते झाडू आणि देवी लक्ष्मी यांच्यात खोल संबंध आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही सकाळी लवकर कोणी झाडू मारताना पाहिले तर समजून जा की तुम्ही लवकरात लवकर तुमची आर्थिक प्रगती मजबूत होणार आहे आणि तुम्ही श्रीमंत होणार आहात. तुम्ही ऑफिसला जाताना सकाळी किंवा 5 दिवस दररोज कोणीतरी झाडू मारताना दिसले तर समजून जा की आता तुमचे सर्व त्रास दूर होणार आहेत. देवी लक्ष्मी तुमच्यावर कायम आशीर्वाद राहणार आहे.
आता आपण पाहूयात काही प्रभावी उपाय तुम्हाला मी दिले आहेत, ते तुम्ही धनवाढीसाठी किंवा कौटुंबिक प्रगतीसाठी करू शकता. 1. घरात पिवळ्या आणि लाल रंगाच्या प्रकाशाचा वापर करा. घरात पिवळ्या रंगाच्या प्रकाशाने सुख समृद्धी वाढणार आहे आणि दिवाळी किंवा इतर शुभप्रसंगी घरात दिवा लावल्याने आर्थिक वृद्धी होणार आहे. 2. शनिवारी विशेष उपाय. शनिवारी काळे तीळ आणि सरसोच्या तेलाचे दान करा. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा आणि 7 वेळा प्रदक्षिणा घाला. घराच्या बाहेर कबुतरांना धान्य आणि मुंग्यांना साखर मिठाचे मिश्रण द्या. निष्कर्ष, जर या वास्तुशास्त्राच्या उपायांचा योग्य प्रकारे अवलंब केला तर घरात धन आणि समृद्धी कायम राहते. गरिबी फिरकत सुद्धा नाही. 3. मुख्य दरवाजाच्या ठिकाणी मुख्य दरवाजा स्वच्छ आणि सुंदर ठेवा. दरवाजावर स्वच्छ सुंदर तोरण म्हणजेच आंब्याच्या पानाचे तोरण, फुलांचे पाने लावा. दरवाजावर स्वस्तिक आणि शुभ लाभ लिहा. रात्रीच्या वेळी मुख्य प्रवेशद्वाराच्या जवळ प्रकाश दिवा लावणे शुभ मानले जाते, त्यामुळे लक्ष्मीचा वास राहतो. उत्तरेकडील दिशा धनप्राप्तीसाठी शुभ आहे. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते. या ठिकाणी पाण्याचा स्रोत म्हणजे या दिशेस जड वस्तू ठेवू नये, कारण यामुळे धनप्रवाह, तिजोरी किंवा पैशाची जागा योग्य दिसत नाही. 4. तिजोरी किंवा कपाट दक्षिण भिंतीकडील भिंतीला लावून उत्तर दिशेकडे उघडेल अशा पद्धतीने ठेवा. तिजोरीत लाल कापड अंथरून त्यावर पैसे आणि दागिने ठेवा, यामुळे धनवाढ होते. तिजोरीच्या जवळ किंवा आत आरसा ठेवू नका, कारण हे अशुभ मानले जाते. 5. घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी घरात तुटलेल्या किंवा अनावश्यक वस्तू ठेवू नका, यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते. दररोज घरात झाडू मारा, गंगाजल आणि किंवा गोमूत्र शिंपडा. संध्याकाळी घरात दिवा लावा, सुगंधी धूप आणि अगरबत्ती वापरा. शुभ वृक्ष आणि रोपे लावा. घरात तुळशीचे रोप लावा आणि रोज त्याची पूजा करा. तुळशी ही उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावी, हे शुभ मानले जाते. मनी प्लांट असल्यास ते झाड घराची आर्थिक स्थिती सुधारते. घरात आरसा योग्य ठिकाणी लावा. आरसा उत्तर किंवा पूर्व दिशेला लावा, यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. तिजोरी किंवा पैशाची ठिकाणी आरशासमोर ठेवू नये, यामुळे पैशाची गळती होते. शयनकक्षात म्हणजेच बेडरूममध्ये बेडसमोर आरसा ठेवू नये, यामुळे वास्तुदोष निर्माण होतो आणि पती पत्नीमध्ये वाद निर्माण होतात.
6. घरामध्ये धनसंपत्ती आकर्षित करण्यासाठी मुख्य दरवाजावर लाल कापडात 7 गोमती चक्र बांधून टाका. शुक्रवारी 7 कमळाची फुले देवी लक्ष्मीला अर्पण करा. पौर्णिमेच्या दिवशी चांदीचे नाणे गंगाजलाने धुवून तिजोरीत ठेवा. घरात चांदीचा हत्ती किंवा कुबेराची मूर्ती ठेवा. झोपताना तुमचे डोके उत्तर दिशेला आणि पाय दक्षिण दिशेला ठेवू नका. ही सर्व माहिती सार्वजनिक उद्देशानुसार लक्षात घेऊनच दिली जात आहे. तुमची श्रद्धानुसार ज्योतिषशास्त्रातील उपाय आणि संकेत वापरून हा व्हिडिओ उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे हाच आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.